राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
जे अगोदर सांगत होते लाडली काय बहिणा काहीतरी
लाडकी बहीण योजना उद्धव ठाकरे टीका केली की लाडका भाऊ योजना का नाही राबवत?
नाही, लाडका भाऊ योजना तर आम्ही केली ना, दहा हजार रुपये देतोय, पण त्यांनी तर अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्याचं काय? आणि म्हणून बरोबर आहे ना, लाडका भाऊ पण आम्ही घेतला, दहा हजार रुपये देतोय. आणि दुसरा, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवल्या, त्याच्यात मी जात नाही, पण सगळ्यात महत्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी, मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली. त्याच्यामध्ये साडेसात एच पी पर्यंत वापराला वीज बिल माफ, या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत, या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्या आणि निर्णय घेतलाय. आणि मी एवढंच सांगतो की अजितदादांचा अर्थसंकल्प आहे आणि